इतकेही सोपे नसावे टाळणे कवीला, इतकेही सोपे नसावे टाळणे कवीला, किती ते तुझे असे जाळणे कवीला. मैफिलीत अशी एक टक बघत राहतेस, मैफिलीत अशी एक टक बघत राहतेस, कळतेच की तुझे असे भाळणे कवीला. दाद देत असतो जमलेला रसिक त्याचा, कसे जमवतेस तू डोळ्यांतून कवटाळणे कवीला, कसे जमवतेस तू डोळ्यातून कवटाळणे कवीला. जमू लागते गर्दी जेव्हा आसपास त्याच्या, जमू लागते गर्दी जेव्हा आसपास त्याच्या, भाव खाऊन जाते, भाव खाऊन जाते तुझे दुरून न्याहाळणे कवीला. जपून ठेव तू कविता त्याच्या तुझ्यापाशी, जपून ठेव तू कविता त्याच्या तुझ्यापाशी, आवडते कधीतरी, आवडते कधीतरी स्वतःच चालणे कवीला. मिठीत घे तो जेव्हा येईल गर्दीत वाट काढून, मिठीत घे तो जेव्हा येईल गर्दीत वाट काढून, तुझ्याच मिठीत जमते, तुझ्याच मिठीत जमते अश्रू ढाळणे कवीला, तुझ्याच मिठीत जमते अश्रू ढाळणे कवीला.
कविता आवडली असेल तर प्लीज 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 शेअर करा. जर तुम्ही सुद्धा कविता करत असाल तर प्लीज मला लगेच इंस्टाग्रामवर DM करा किंवा मेल IDवर पाठवू शकता. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या लिंक्स दिलेल्या आहेत. Do not forget to follow me on Instagram, Facebook आणि यूट्यूब. तोपर्यंत जस्ट फील it.